नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत. तर मी इथं 2 वांगी घेतले आणि 2 कांद्याच्या पाती घेतल्यात. चला तर रेसिपीला सुरू करूया. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त. तर बघा आज मी करायला लागले कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत करायला लागले. तर बघा इथं एक लहान आणि एक मोठं 2 वांगी घेतले आणि 2 कांद्याच्या पाती घेतल्यात. आता वांगं वाफायला ठेवते आणि कांद्याची पात बारीक चिरून घ्यायची आपल्याला, त्याला असलेल्या कांद्यासकट. तर बघा इथं मी कांद्याची पात कापून घेतली, त्याला छोटासा कांदा होता, 2 पाती घेतलेल्या, त्याचे कांदे चिरून घेतलेत आणि पातही चिरून घेतले बारीक. आता इथे बघा वांग्याचे असे काप करून घेतलेत. आता हे खोलगट तव्यामध्ये वाफायला ठेवायचे. आता इथं मी लोखंडी खोलगट तवा घेतलाय, त्यामध्ये हे वांग्याचे काप ठेवायचे. इथं बघा तव्यामध्ये वांग्याचे काप ठेवले. आता थोडंसं अर्धा चमचाभर कडेने तेल सोडायचं, म्हणजे आपलं वांगं छानसं वाफून येतं. एकदम मस्त लागतंय वांग्याचं भरीत असं केल्यानं, तुम्ही नक्की करून पहा. हे बघा मी इथं अर्धा चमचा तेल टाकले कडेने. आता यावर आपण झाकण टाकूया. आता यावर आपल्याला झाकून ठेवायचं. यावर मी प्लेट झाकले. 5 मिनिटात अगदी हे छानसं वाफून येतं. वांग्याचं भरीत आपण नेहमी करतो, पण त्यामध्ये आपण कांदा घालतो. आता आपल्याला ही रेसिपी बनवायची कांद्याची पात घालून. तर बघा चला वाफू देऊया. तर बघा इथं आपले वांग्याचे काप वाफून झालेले आहेत. आता आपण त्याची साल काढून घेऊया. हे बघा असे भाजले ते साल काढून घ्यायची आपण याची. तर इथं बघा मी वांग्याच्या सालीचे काप वाफवून साल काढून घेतले त्याची. आता आपण त्याला एकत्र करूया. इथं कांद्याची पात आहे.
इथं वाफलेलं वांगं, कांद्याची पात घेतले, एक चमचा छोटासा लहान मसाल्याच्या डब्यातला चमचा हळद घेतले, लाल तिखट चवीनुसार घ्यायचं आहे, मीठ चवीनुसार. आता आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याने. तर बघा, आपलं वांग्याचं भरीत मस्तच तयार झालं आहे. एक भाकरी खाण्याऐवजी दोन भाकरी जाईल. चपाती भाकरीसोबत हे छान लागतं. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखीन एक गोष्ट, यामध्ये कुणाकुणाला तेलही टाकून खायला आवडतं, तुम्ही तसंही करू शकता. कोणाला जास्त तिखट लागत नसेल तर थोडंसं लाल तिखट घालायचं आणि कुणी कुणी हिरवी मिरची घालूनसुद्धा करतात. धन्यवाद.